नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358 न्यूज. आज आपण आलेलो आहोत दर्यापूर तालुक्यातील कन्या शाळेच्या प्रांगणात. नुकतेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर इथे येऊन गेलेले आहेत आणि त्यांची प्रकृती ठीक नसताना सुद्धा त्यांनी युवा उमेदवार अंकुश वाकपांजर यांच्या प्रचाराकरिता ते आलेत आणि त्या अनुषंगाने इथं जमलेली बरीच मंडळी, युवक असतील, आबालवृद्ध असतील, महिला असतील, यांच्याशी आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न केला. अशातच एका ग्रामीण भागातील युवकाशी आम्ही संवाद साधणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव तुमचं?
विजय धोलबाजी मोहो.
कुठून आलंय?
इटकी.
काय होतं आज?
आज बाळासाहेब सभा होती.
बाळासाहेब सभा होती, कशासाठी?
अंकुश वाकपांजरसाठी.
बरं, अंकुश वाकपांजरची साठी सभा होती म्हणून तुम्ही आलात.
हां.
काय सादर करणार? काय कागद कसला आहे?
एक गीत सादर करणार आहोत.
कशाचं?
वंचित पक्षाचं.
बरं, हे इटकीवरून आलेले कार्यकर्ते आहेत. ते वंचित पक्षावर त्यांनी एक गीत लिहिलेलं आहे आणि ते गीत सादर करणार आहेत.
वंचित पक्षाचा उमेदवार हो, वंचित पक्षाचा उमेदवार अंकुश दादा वाकपांजर, आणि हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर, हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर. पक्ष वंचित आहे आपला खरा, मतदारांनो आता तुम्ही विचार करा. पक्ष वंचित आहे आपला खरा, मतदारांनो आता तुम्ही विचार करा. गोरगरिबाचा आहे तो नेता हो, गोरगरिबाचा आहे तो नेता, आपल्या हक्काचं आहे घर. हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर, हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर. आपलं आरक्षण आता आहे धोक्यात, आपल्या आरक्षणासाठी बाळासाहेब भांडतात. आपलं आरक्षण आता आहे धोक्यात, आपलं आरक्षणासाठी बाळासाहेब भांडतात. SC NT आणि OBCला हो, SC NT आणि OBCला आरक्षण मिळवून देणार. आणि हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर, हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर. शेतकरी शेतमजुराची हाक ऐकणारा, गोरगरिबाला आहे साथ देणारा. शेतकरी शेतमजुराची हाक ऐकणारा, गोरगरिबाला आहे साथ देणारा. असा स्वाभिमानी आहे तो लीडर हो, असा स्वाभिमानी आहे तो लीडर अंकुश दादा वाघपांजर. आणि हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर, हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर. कवी मोहोड भाऊ काय सांगतात, आता अंकुश दादाचं सिलेंडर आणा म्हणतात. कवी मोहोड भाऊ आता काय म्हणतात, अंकुश दादाचं सिलेंडर आणा म्हणतात. हेच संधी आहे तुम्हाला हो, हेच संधी आहे तुम्हाला, आता येणार नाही बार बार. हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर, हात जोडतो तुम्हाला निवडून आणा सिलेंडर.
हे कवी मोहोळ,
वंचित बहुजन आघाडीच्या.
कवी विजय मोहोळ यांनी अत्यंत सुंदर असं हे गीत लिहिलेलं आहे आणि त्यांनी मतदारांना अशी विनंती केलेली आहे की पक्ष वंचित आहे आपला खरा, मतदारांनो आता तुम्ही विचार करा, गोरगरिबाचा आहे तो नेता, आपल्या हक्काचा आहे हे घर, अंकुश आणा निवडून आणा अंकुश वाघपांजर.
काऊन काऊन मत मारतो?
अत्यंत सुरेख शब्दात, मोजक्या शब्दात ग्रामीण भागात राहणारा, मातीत राहणारा हा माणूस इतक्या सुंदर पद्धतीने आपले विचार मांडतो, तेव्हा यांच्या विचाराची किती कदर होते हे सुद्धा बघणे उचित ठरेल. आपण पाहत राहा Vidharbha raj 358 न्यूज. मी प्रभुदास शिंगळे.